नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजचा विषय आपला आहे जिरे लागवड किंवा जिरे लागवड कशी करावी, जिरे लागवड कोणत्या महिन्यात करावी. मित्रांनो, आपल्या मागे एक प्लॉट तुम्ही बघू शकतात की आपण जिरे लागवड एक ट्रायल बेसिसवर म्हणजे प्रायोगिक तत्वावर इथं जिऱ्याची आपण लागवड केलेली आहे. तत्पूर्वी आपण जिरे लागवडीचं महत्त्व पाहू. मित्रांनो, जिऱ्याची शेती जर पाहिली आपल्या भारतामध्ये दोन राज्यांमध्ये केली जाते, ते म्हणजे Gujarat आणि राजस्थान. Gujaratमध्ये जर पाहिलं मित्रांनो, banaskantha, त्याच्यानंतर sabarkantha, rajkot, Saurashtra, mehsana या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. आणि राजस्थानमध्ये जर पाहिलं badmer, jalor, nagor, jodhpur, jaisalmer, pali या जिल्ह्यांमध्ये लागवड केली जाते. मित्रांनो, तुम्ही जर भारतामध्ये पाहिलं तर भारतामध्ये जवळजवळ जिऱ्याच्या एकूण उत्पादनापैकी नव्याण्णव टक्के शेती Gujarat आणि राजस्थानमध्ये केली जाते. आणि त्याच्यानंतर याच्या व्यतिरिक्त किंवा Gujarat Rajasthan याच्या व्यतिरिक्त जर पाहिलं तर मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, पश्चिम बंगाल असेल या राज्यांमध्ये सुद्धा जिऱ्याची शेती केली जाते. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो, महाराष्ट्राच्या मध्ये महाराष्ट्रामध्ये तुमचा अहमदनगर जिल्ह्यामध्ये काही वर्षापूर्वी तिथं संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रायोगिक तत्वावर जिरे लागवड केलेली होती आणि तशीच प्रायोगिक तत्वावर इथं शेतकऱ्यांनी जिऱ्याची लागवड जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर तालुक्यामध्ये केलेली आहे. तर बघू, आतापर्यंत तुम्ही पीक बघा, एकदम छान कंडिशनला आहे आणि पिकाची कंडिशन जर पाहिली तर याच्यापासून जिरे उत्पादन नक्कीच आणि हमखास शेतकऱ्यांना मिळणार आहे. एक प्रायोगिक तत्वावर आपण ही लागवड करत आहोत. तर मित्रांनो, मग लागवड कधी करावी, कशी करावी? तर मित्रांनो, सुरुवातीला जर पाहिलं तर जमीन कशी निवडावी. आता जिरे लागवडीसाठी जमीन हलक्या, मध्यम आणि भारी स्वरूपाची जमीन सुद्धा निवडू शकता, पण ती चांगली भुसभुशीत आपली जमीन असायला पाहिजे, पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर हवामान जर पाहिलं मित्रांनो, हवामान जिरे ह्या पिकाला पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमानाची गरज असते आणि या तापमानामध्ये जिऱ्याचं उत्पादन हे चांगल्या प्रकारे बसू शकतं. त्याच्यानंतर जर पाहिलं, आता लागवड कशी करावी मित्रांनो, लागवड जर तुम्ही पाहिली तर तुम्ही जे शिफारशीनुसार अंतर आपल्याला दिलेलं आहे त्यामध्ये शिफारस अशी आहे जिऱ्याची की तुमचं दोन ओळीतील अंतर तीस सेंटीमीटर किंवा चाळीस सेंटीमीटर असायला पाहिजे आणि दोन रोपातील अंतर जर पाहिलं तुमचं जवळजवळ सात आठ नऊ दहा सेंटीमीटर पर्यंत आपण ठेवू शकतो. आणि त्याच्यानंतर आपण साधं फोकून सुद्धा सरी वरंबे किंवा वाफे करून, गादी वाफे करून साधं बियाणं फोकून सुद्धा दिलं तरी याची लागवड होते. आणि आज आपण ठिबक सिंचनवर बघा चार बाय सव्वाच्या ठिबकवर लागवड केलेली एक ट्रायल बेसिसवर. त्याच्यानंतर सीड रेट, बियाणे किती लागतं, बियाणं जर पाहिलं एकरी तुम्हाला सात ते आठ किलो बियाणं पुरेसं आहे आणि हेक्टरी जर विचार केला तर पंधरा ते सोळा किलोपर्यंत बियाणं आपल्याला लागून जातं. त्यानंतर लागवड कधी करावी, आता लागवडीसाठी योग्य सीझन कुठला आहे तर स ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा आणि नोव्हेंबरपर्यंत आपण लागवड करू शकतो या पिकाची, कारण की या काळामध्ये थंडी असते आणि हे थंड हवामानातील पीक आहे, रब्बी हंगामातील महत्त्वाचं पीक आहे. त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन, या पिकाला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाणी नियोजन करावं लागतं, म्हणजे जास्त प्रमाणात पाणीही नाही, पिकाच्या गरजेनुसार वापसा कंडिशन वगैरे बघून बघून. त्याच्यानंतर जर पाहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं, जे काही आपलं एन पी के स्वरूपातील जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल ते आपण रेग्युलर पिकाला कसं करतो त्याप्रमाणे आपण हे करायचं. आणि ज्यावेळेस फ्लावरिंग स्टेज आणि फ्रुटिंगची स्टेज असेल त्यावेळेस जे काही N P K water soluble असतील, जे की बियाण्याच्या उत्पादनासाठी आपल्याला चांगले मानले जातात, त्या वॉटर सोल्युबलचा मारा आपण करू शकतो. आणि रोग, कीड व रोग जर पाहिलं मित्रांनो, या पिकावर फक्त तुम्हाला सुरुवातीला मावा या किडीचा प्रादुर्भाव दिसेल, कारण की तुम्ही हे पीक जर पाहिलं तर हे बघा, पुढे घे थोडं, हे बघा, हे शेपू वर्गातील पीक आहे आणि याचे पानं जर रुंद नसले तर याच्यामध्ये तुम्हाला जे काही रस शोषणारे किडे असतील, थ्रिप्स असतील, पांढरी माशी असेल, तुडतुडे असतील, ही कीड दिसणार नाही. पण असा जर एक तलवारीच्या पानासारखी किंवा शेपू वर्गातील पीक असल्यामुळे आपल्याला या गुच्छामध्ये तुम्हाला मावा या किडीचा प्रादुर्भाव दिसतो. आणि ती काही नाही, छोटीशी कीड आहे, सुरुवातीला फक्त ती थोड्याशा कंडिशनला लहान अवस्थेमध्ये येते. एखाद्या प्रकारचं कीटकनाशक त्यासाठी तुम्ही थायमिथॉक्झम असेल, इमिडाक्लोप्रिड असेल, ते जर फवारलं तर मावा ही कीड नियंत्रणात येऊ शकते. आणि रोगांचं जर पाहिलं, याच्यामध्ये सुरुवातीला मर रोग आणि पावडरी मिल्डू, जो काही डावणी असेल, पावडरी मिल्डू असेल, या रोगांचा प्रादुर्भाव होतो. चांगल्या प्रकारची बुरशीनाशकं जर मारली तर ह्या रोगाला सुद्धा आपण इथं कंट्रोलमध्ये आणू शकतो. फारसा असं काही जास्त रोगाचं नियंत्रण इथं करायचं नाहीये. आणि उत्पन्न जर पाहिलं मित्रांनो, एकरी तुम्हाला उत्पन्न जिरे या शेतीमधून सात ते आठ क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला मिळतं. आणि हेक्टरी जर पाहिलं, हेक्टरी जर उत्पन्न पाहिलं तर वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत आपल्याला बियाण बियाण्याचं उत्पन्न मिळू शकतं किंवा जिऱ्याचं उत्पन्न मिळू शकतं. म्हणून अशा प्रकारे जर आपण जिरे लागवड, आपण भारतामध्ये फक्त दोन राज्यांमध्ये जिरे लागवड केली जाते, महाराष्ट्रामध्ये तर जिरे लागवडाची जशी शेती अजून नाही, प्रायोगिक तत्वावर शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतले आहे. आपण सुद्धा एक प्रायोगिक तत्वावर शेती केलेली आहे आणि आतापर्यंत पीक चांगल्या कंडिशनला आहे आणि त्यापासून आपल्याला जिरे उत्पादन मिळणारच आहे आणि हमखास उत्पन्न मिळणार आहे. म्हणून अशाच प्रकारे जिरे लागवड आपण सुद्धा एक नवीन पीक आहे आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा प्रायोगिक तत्वावर शेती करतायत लोक, पण जास्तही त्याच्यामागे रोष नाही आहे, त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये जागरूकता नाही आहे की जिरे लागवड कशी करावी. पण खात्री आहे तुम्हाला या व्हिडिओमधून आपण सुद्धा जिऱ्याची शेती करू शकतो. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.